नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या अकराव्या म्हणजेच कुंभ राशीच्या डिसेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य अर्थातच नेहमीप्रमाणे आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीमधील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार अनुभवायला मिळते हे अवश्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचे परिपूर्ण नियोजन, ठेवू शकता काटेकोर लक्ष या संपूर्ण महिन्यातल्या घडामोडींवर. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया डिसेंबर महिन्यात आपल्या कुंभ राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग व त्यांचे शुभाशुभ परिणाम. आपल्या राशीच्या शुभ अशा पंचम स्थानाचा स्वामी ग्रह बुध, हा बुध ग्रह सहा डिसेंबर पर्यंत भाग्यस्थानात व त्यानंतर कर्मस्थानात म्हणजेच अकराव्या घरात राहणार आहे. याचा लाभ विद्यार्थी व नोकरदार मंडळींना बऱ्यापैकी उत्तम रीतीने होताना दिसेल. विद्यार्थ्यांना परीक्षेतील यश, शिष्यवृत्ती, स्पर्धा परीक्षा, परदेशातील शिक्षण, कॅम्पस इंटरव्ह्यूज, कॅम्पस प्लेसमेंट अशा विविध माध्यमातून लाभ होताना दिसेल, यश मिळताना दिसेल. तर नोकरीसाठी प्रयत्न करत असलेल्या नवीन इच्छुक उमेदवारांना चांगल्या नोकरीची संधी या काळात उत्तम राहील. विशेष करून नोकरीचे इंटरव्ह्यूज अगदी आपल्या मनासारखे होताना दिसतील. तर ज्यांना असलेल्या नोकरीमध्ये बदल करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा ग्रहयोग या महिन्यात शुभ व अनुकूल परिस्थिती निर्माण करेल. मनासारखे यश नोकरीत मिळवण्यासाठी तसेच भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह शुक्र सुद्धा या महिन्यात वीस डिसेंबर पर्यंत कर्मस्थानात व त्यानंतर लाभस्थानात राहणार आहे, ज्यामुळे विविध मार्गाने आर्थिक लाभ मिळवून देण्यासाठी केलेले आपले प्रयत्न चांगलं यश देतील. या महिन्यात मंगळ ग्रहाचे कर्म व लाभस्थानातील शुभ भ्रमण जागेच्या व्यवहारातून लाभ मिळवून द्यायला मदत करतील. त्यामुळे जी मंडळी जागेच्या व्यवहारात कार्यरत आहेत त्यांच्या कार्याचा वेग या महिन्यात सुंदर राहील. काही नवीन कामं हाताला लागतील. शेती, शेतजमीन, मोकळी जागा, मो बांधकामाची जागा, राहते घर, वाहन यांच्या खरेदी विक्रीचे अडून राहिलेले व्यवहार पूर्ण करण्यासाठी योग्य नियोजन करून जर आपण निर्णय घेताय, थोडीशी मेहनत जास्त करताय तर हा महिना शुभ परिणाम लाभ परिणाम वाढवेल. या महिन्यापासून पुन्हा एकदा यश देणारा, भाग्याची साथ देणारा गुरुग्रह पाच डिसेंबर ते एकतीस मे दोन हजार सव्वीस या सहा महिन्याच्या कालखंडासाठी कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानात येत आहे, ज्यामुळे मुलांशी असलेले नातेसंबंध अनुकूल असा प्रतिसाद निर्माण करतील. त्यांच्यासाठी, त्यांच्या भवितव्यासाठी पालक म्हणून आपण शिक्षण, लग्नकार्य, गुंतवणूक, करिअर यासाठी अवश्य निर्णय घेण्याचा पुढाकार घेऊ शकता, जे निर्णय यशस्वी सुद्धा राहतील. तर I T, शिक्षण, एज्युकेशन, राजकारण, समाजकारण, कलाकौशल्य, क्रीडा, event management, banking, finance, travels and tourism, publications, media, social media, journalism, marketing, नाटक, सिनेमा अशा कार्यक्षेत्रातील कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना हा महिना काही कामाच्या निमित्ताने नवीन संधीचा आणि चांगल्या यशाचा राहणार आहे, कार्यविस्ताराचा राहणार आहे. त्या दृष्टीने अवश्य आपल्या कामाची आखणी करा, लक्ष ठेवा, नियोजन करा व निर्णय घ्या. संतती, विवाह, प्रेमसंबंध यासाठी सुद्धा हा महिना अनुकूल व शुभ फलदायी राहणार आहे. आरोग्याचा विचार करता पित्ताचा त्रास, ॲसिडिटी, ब्लड प्रेशर या संदर्भात मात्र प्रचंड काळजीने राहायचं आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा अशा रीतीने आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क सूक्ष्म मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. आणि हो, नवीन येणारं दोन हजार सव्वीस हे वर्ष आपल्या राशीसाठी कसं असणार आहे, ज्यांना डिटेल आणि सूक्ष्म रीतीने माहिती घ्यायची आहे ते सुद्धा अपॉइंटमेंट बुक करू शकतात. तर म्हणजे हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा जो संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी देत असतो. शेअर मार्केटच्या या महिन्यातल्या गुंतवणुकीचा जर आपल्या राशीसाठी विचार केला तर या महिन्यात आपल्या राशीच्या मंडळींना finance, banking, logistic, I T, engineering, power, F M C G, auto, steel हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. योग्य इन्व्हेस्टमेंट कन्सल्टंटचा सल्ला घेऊन अवश्य गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहणार आहे, तेव्हा अवश्य नवीन स्क्रिप्टवर काम करा, नवीन स्क्रिप्ट शोधा. तसेच ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य सुंदर असं योग्य मार्गदर्शन, योग्य प्रशिक्षण घेऊन पदार्पण करायला या महिन्यात बिलकुल हरकत नाही. तर मंडळी, ही होती या डिसेंबर महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या कुंभ राशीसाठी. आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे ते म्हणजे या महिन्यातलं दैनंदिन राशी भविष्य, थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण.
एक ते एकतीस डिसेंबर कसा राहणार आहे, कोणते शुभ अशुभ दिवस असणार आहे, त्यामुळे जरा सूक्ष्म पद्धतीने महिना समजायला सोपं जाईल. आपल्यासाठी महिन्याची सुरुवात ही विशेष शुभ परिणाम देणारीच राहणार आहे. ते म्हणजे एक ते तीन डिसेंबर हे पहिले जे दिवस आहेत ते उत्तम मानसन्मान वाढवणारे, मनासारख्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी नवीन निर्णय, नवीन खरेदी, नवीन गुंतवणूक, नवीन पद्धतीने कार्याला आकार देण्यासाठी शुभ राहील. कामानिमित्ताने प्रवासाचा लाभ आपण अवश्य घेऊ शकता. तर स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आर्थिक बाबतीत महत्त्वाचे निर्णय या काळात घेतलेले उत्तम राहतील. नवीन गुंतवणूक व प्रॉफिट बुकिंगसाठी सुद्धा हे दिवस शुभ राहतील. पुढचे दोन दिवस चार पाच डिसेंबर थोडंसं घरगुती मुद्द्यांवर घरातल्या कुरबुरी आणि चिंता वाढतील, मात्र घरासाठी खरेदी करण्यासाठी हे दिवस शुभ असतील. भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्रीसाठी, गुंतवणुकीसाठी अवश्य विचार करू शकता. सहा सात डिसेंबर पुढचे दोन दिवस गुंतवणूकदार, विद्यार्थी, नोकरदार यांच्यासाठी शुभ आणि अनुकूल दिवस. इंटरव्ह्यूज, विद्याभ्यास, महत्त्वाच्या परीक्षा, नवीन गुंतवणूक, नवीन नोकरीचा प्रयत्न, नवीन शोध नोकरीचा, संतती, प्रेमसंबंध तसेच प्रॉफिट बुकिंग यासाठी पोषक वातावरण राहील. आठ नऊ डिसेंबर पुढचे दोन दिवस थोडंसं आरोग्य आणि आपले विरोधक यांच्या हालचाली आणि कारवाईवरती लक्ष ठेवावं लागेल, त्यामुळे सावधपणा या दोन दिवसात जास्त वाढवायचा आहे. स्वतःच्या आवडीच्या कामात या काळात अवश्य लक्ष द्या. आध्यात्मिक साधना उपासना वाढवा, त्यामुळे मानसिक त्रास आणि दगदग कमी होईल. दहा अकरा डिसेंबर व्यावसायिक निर्णय, कोर्ट कचेरीचे निर्णय, विवाहाचे निर्णय घेण्यासाठी अनुकूल आणि अचूक वातावरण राहील. नवीन गाठीभेटी, महत्त्वाचे निर्णय इतर व्यवहारातले अवश्य घेऊ शकता. कोर्ट कचेरीच्या कामासाठी काही नवीन डेव्हलपमेंट्स होण्याची शक्यता राहील, त्यामुळे अवश्य लक्ष द्या. बारा तेरा चौदा डिसेंबर पुढचे तीन दिवस आपली मानसिक स्थिती, आरोग्य या संदर्भात काळजीने वागायचं आहे, त्यामुळे काही गोष्टींकडे कानाडोळा करणं परंतु लक्ष देणं हिताचं राहील. महत्त्वाच्या व्यवहारात सावध राहून व्यवहार करावे लागतील, त्यामुळे वादावादी पण टाळायचे आणि काही बाबतीत मौन बाळगलेलं उत्तम राहील. पंधरा ते एकवीस डिसेंबर हे पुढचे सात दिवस मात्र नवीन कार्याची सुरुवात उत्साहात, जोमात करण्यासाठी शुभ. महत्त्वाचे निर्णय अवश्य घेऊ शकता. तसेच धार्मिक कार्य, धार्मिक स्थळांना भेटी देणं, वडिलोपार्जित विषयातील महत्त्वाच्या गोष्टींचे निर्णय घेणं यासाठी हे दिवस शुभ राहते. कार्यातला भाग्याची साथ लाभेल. तसेच कुटुंबातील वडीलधारी मंडळी, कामाच्या ठिकाणी आपले सहकार्य आणि वरिष्ठ तसेच मित्रपरिवार यांच्याकडून सुद्धा मनासारखी साथ आणि वागवणूक मिळेल. नोकरदार मंडळींसाठी हे दिवस शुभ असतील. बावीस, तेवीस, चोवीस डिसेंबर थोडंसं काळजीने आणि संयमाने वागायचं आहे. आरोग्य, गुंतवणूक, आर्थिक व्यवहार, नातेसंबंध याविषयी प्रत्येक बाबतीत सावध राहूनच आपल्याला निर्णय घ्यावे लागतील. तर महिन्याच्या शेवटचा जो कालखंड आहे म्हणजे पुढचे सात दिवस पंचवीस ते एकतीस डिसेंबर नव्या उमेदीने पुन्हा एकदा नवीन कार्याशी जोडण्यासाठी उत्तम लाभाचा कालखंड आहे. त्यामुळे महत्त्वाचे नवीन आणि मोठे निर्णय योग्य मार्गदर्शन, योग्य नियोजन करून अवश्य घेऊ शकतो. काही चांगल्या संधी, काही चांगल्या बातम्या या काळात कानावर सुद्धा येतील, चांगले अनुभव मिळतील. त्यामुळे लक्ष ठेवा. मानसन्मान, पतप्रतिष्ठा वाढवणारे हे दिवस असतील. तर मंडळी, ही होती ह्या एक ते एकतीस डिसेंबर महिन्याच्या दैनंदिन राशी भविष्याची माहिती. अवश्य करा नियोजन. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला गुरुग्रहाची आणि महाविष्णूंची उपासना वाढवायची. यासाठी रोज ओम गुरवे नमः, ओम विष्णवे नमः या मंत्रांचा जप एक एक माळ अवश्य सुरू ठेवा. तसेच विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण अवश्य करा. मंडळी, आध्यात्मिक साधना, उपासना, धर्मकार्य आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी, एक सुंदर अशी बैठक देण्यासाठी फार महत्त्वाचे असते. अशीच आध्यात्मिक साधना उपासना वाढवण्यासाठी, करण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने दत्त महाराजांचे पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी, आपल्या सगळ्यांची आवडती नरसोबाची वाडी, या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन नियोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजेच जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये केलेलं आहे आणि तारीख असणार आहे नऊ दहा अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस, शुक्रवार, शनिवार, रविवार. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी आपली व आपल्या कुटुंबातील मित्रपरिवारांची नावनोंदणी करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून डिटेल या कार्यक्रमाची माहिती जाणून घ्या. या संदर्भातल्या माहितीचा व्हिडिओ सुद्धा आपण प्रकाशित केलेला आहे. तसेच नृसिंहवाडीला जर आपण स्वतःहून जाताय तर त्या ठिकाणी कसं घ्यावं दर्शन, काय आहे तिथलं महात्म्य, हा व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. लिंक खाली दिलेली आहे. तर मंडळी, ही होती आपल्या राशीची या डिसेंबर महिन्यातली संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच आवडला आहे तर लाईक करा. ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी तीन पुस्तकं प्रकाशित केलेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आपल्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा. तसेच श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला सातशे ओव्यांचा अप्रतिम ग्रंथ, स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही याचं वाचन पारायण करू शकतात. हा ग्रंथ मागवण्यासाठी एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकतो. तसेच चोवीस एकशे आठ नावं विविध देवदेवता आणि काही महत्त्वाच्या ग्रहांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक अष्टोत्तर शतनामावली हे सुद्धा मागवण्यासाठी एकशे एकावन्न रुपये फोन पे करा आणि याची ऑर्डर अवश्य बुक करा. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आपल्या वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हाट्सअप करा, माहिती घ्या, नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र जे पितळेचं आहे, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, हे सुद्धा मागवायचं आहे. खाली माहिती दिलेली आहेच डिस्क्रिप्शनमध्ये, अवश्य माहिती घ्या. मंडळी, असा हा डिसेंबर महिना आपल्या राशीच्या मंडळींना शुभ, आनंदी आणि आरोग्याचा राहो, भरभराटीचा राहो. या ठिकाणी घेऊया विश्रांती. पुढच्या भागामध्ये राशीचक्रातल्या मीन राशीची माहिती घ्यायला पुन्हा एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.